शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ घोषित करणं, प्रति हेक्टर 80,000 रुपयांची मदत अशा अनेक मागण्यांसाठी akola जिल्ह्यातील पातुर तहसील कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसांपासून शेतकऱ्यांचं सुरू असलेलं उपोषण अखेर मागे घेण्यात आलं. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, ओला दुष्काळ घोषित करून प्रति हेक्टर 80,000 रुपयांची मदत दिवाळीपूर्वी थेट खात्यात जमा करावी, तसंच सर्व शेतकऱ्यांना समान मदत देण्यात यावी या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हे उपोषण सुरू केलंय. दरम्यान आलेगाव येथील शेतकरी ओबीसी कार्यकर्ते विजय बोसरे यांच्या आत्महत्येमुळे उपोषणाची सांगता वरिष्ठांच्या सांगण्यावरून करण्यात आली. काँग्रेस तथा ओबीसी नेते प्रकाश तायडे यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांनी उपोषण स्थगित केलं. मात्र सरकारनं मागण्या तातडीनं मान्य केल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
मुख्य आमची मागणी होती, यावर्षी खूप पाऊस पडल्यामुळे ओला दुष्काळ शासनाने जाहीर करण्यात यावा. दुसरं म्हणजे फडणवीस साहेबांनी सत्तेत येण्यापूर्वी घोषणा केली होती की सरसकट सातबारा कोरा केला जाईल. ही त्यांचीच प्रमुख मागणी. आम्ही त्यांच्याचकडनं विनंती करतो की त्यांनी ती मागणी आमची मंजूर करावी. तिसरे प्रमुख मुद्दा आमचा हा आहे की या परिसरात जे बांधलेले शेतरस्ते आहेत ते पूर्ण निकृष्ट दर्जाचे आहेत, त्यामुळे शेतरस्त्यांची चौकशी करण्यात यावी. या 2025-26 आमच्या पातूर तालुक्यात अनेक शेतकरी मुलं आहेत, ते आज राज्यात विविध ठिकाणी शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेत आहेत. 2025-26चं त्यांचं शैक्षणिक जे शुल्क आहे ते शासनानं माफ करावं. यासह विविध प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. आज जो शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जो भाव आहे तो मध्य प्रदेशमध्ये 6,000 दिला जातो, maharashtraमध्ये 5,300 दिला जातो. हा असा अन्याय का? शेतकऱ्याचा जो माल आहे त्याला भाव 6,000पेक्षा सुद्धा वाढीव भाव आणखी मिळायला हवा, यासाठी आमचा हा उपोषणाचा मुद्दा होता. परंतु आज आम्ही मागे घेत आहोत, कारण की आमचे ओबीसी चळवळीचे प्रमुख, आमच्या आलेगावमधील कार्यकर्ते, एक ओबीसीचे योद्धा स्वर्गीय विजयभाऊ बोचरे यांनी ओबीसी समाजासाठी बलिदान दिले. त्यांच्या या बलिदानामुळे आम्हाला सर्वांना एक धक्का लागलेला आहे, तो धक्का आम्ही पचवू शकत नाही. त्यामुळे आमचे मार्गदर्शक प्रकाश दादा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत.